कोकणात सध्या एक धार्मिक दहशतवाद चालतोय. हो, बरोबर वाचलत, धार्मिक दहशतवाद. पांढऱ्या कपड्यात फिरणारे हे तथाकथित पवित्र पारधी येशूच्या नावाखाली कोकणात गरीब, आदिवासी, वंचित हिंदू समाजाचं सांस्कृतिक नरसंहार करत आहेत. हे धर्मांतर नाही, हे हिंदू धर्मावर चालवलेलं थेट युद्ध आहे. आज कोकणात कित्येक गावांमध्ये मोफत रेशन, औषधं, डाळ, तांदूळ आणि नकली चमत्कारांच्या बदल्यात हिंदू धर्माला लाथडायला लावलं जातंय. बाया बापड्यांना हातात बायबल द्यायचं, त्यांच्या घरात देवांचं जागी क्रॉस लावायचं आणि मग त्यांचं मन, ओळख आणि आत्मा विकत घ्यायचं. हे सगळं उघडपणे आणि बिनधास्त चालतंय. हा धार्मिक व्यवसाय आहे, फक्त येशूच्या एजंटांनी चालवलेला. त्यांच्या दृष्टीने हिंदू म्हणजे टार्गेट ऑडियन्स आणि धर्मांतर म्हणजे कन्व्हर्सन रेट. हे पारधी म्हणजे सांस्कृतिक भिकारी व्यापारी, जे धर्माच्या नावाखाली गरीब जनतेचं मानसिक शोषण करून त्यांचं मूळचं अस्तित्व उद्ध्वस्त करत आहेत. पण दोष त्यांचाच आहे का? दोष आपल्या हिंदू समाजाचा आहे, जो अजूनही झोपेत आहे, मूग गिळून बसलेला आहे. मुलगा धर्म बदलतो तर बाप गप बसतो. गावात चर्च उभं राहतं आणि गावकरी त्यांचा प्रश्न आहे म्हणून मूकपणे बघत राहतात. अरे, तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारताय. आज मंदिरात कोणी नाही, पण चर्चमध्ये गर्दी का? कारण तिकडे मोफत मिळतं आणि इथं श्रद्धेने मिळतं. श्रद्धेची किंमत लक्षात आली नाही म्हणून धर्म पाण्यात गेलाय. हे पारधी लोक कोकणात देवासाठी नाही तर धर्माचे दलाल म्हणून आले आहेत. त्यांना न मंदिरं हवी आहेत न माणुसकी, फक्त आकड्यांची वाढ हवी आहे. आणि हे सगळं करताना त्यांना कुणाचीही भीती वाटत नाहीये, कारण हिंदू समाज अजूनही विखुरलेला, जातीत विभागलेला आणि मतांच्या राजकारणात हरवलेला आहे. आता तरी जागे व्हा. ज्याला आज मोफत रेशन देऊन ख्रिश्चन केलं जातंय, उद्या त्याच्याच हातून तुमचं मंदिर पाडलं जाईल. आज ज्याचं रूपांतर झालंय, उद्या तोच तुमच्या सणांवर प्रश्नचिन्ह लावेल. धर्मांच्या नावाखाली चाललेली ही विक्री थांबवायची असेल तर हिंदूंनी एकत्र येऊन लढा दिलाच पाहिजे. नाहीतर काही वर्षात कोकणात गणपतीसाठी मंडप लागणार नाही, पण ख्रिसमससाठी झाडं आणि लाल टोपी मात्र दिसतील. हिंदू समाज आता बोलला नाहीस तर उद्या अस्तित्वच उरणार नाही.